श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 22 ऑक्टोबर, वार आहे बुधवार आणि आज आलेला आहे पाडवा, ज्याला आपण बलिप्रतिपदा असंही म्हणतो. दिवाळीतील एक महत्वाचा आणि खास दिवस लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदेचा सण हा साजरा केला जातो. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो, कारण तो 3.5 मुहूर्तांपैकी एक अर्धा मुहूर्त असतो आणि त्यामुळे या दिवशी काहीतरी नवीन सुरू करायचं, सोनं चांदी खरेदी करायची, शुभ कार्य करण्याची परंपरा आहे. पाडव्याच्या दिवशी एक खास गोष्ट म्हणजे विवाहित स्त्रिया आपल्या पतीचं औक्षण करतात. ही परंपरा खूप श्रद्धेने आणि प्रेमाने पाळली जाते. यामागची भावना अशी असते की आपल्या नवऱ्याचं आयुष्य दीर्घ आणि यशस्वी हो, त्याच्यावर सगळ्या शुभ शक्तींचा आशीर्वाद असो. तर या दिवशी एक खास उपाय केला जातो, ज्यामध्ये पतीच्या शरीरावरून एक विशिष्ट वस्तू ओवाळून ती टाकली जाते. असं म्हटलं जातं की यामुळे नवऱ्याच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात, कामात यश मिळतं आणि दोघांमध्ये प्रेमही वाढतं. काही लोक तर म्हणतात की पतीच्या मनातील इच्छा सुद्धा या दिवशी पूर्ण होतात. हा उपाय, त्यामागची पारंपरिक माहिती आणि याच योग्य पद्धतीने कसं करावं, तर हे सगळं काही मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर मंडळी, आज आपण दिवाळी पाडवा साजरा करत आहोत. हा दिवस संपूर्ण दिवसभर साजरा केला जातो, पण पतीचं औक्षण करण्यासाठी खास शुभ मुहूर्त सांगितला जातो. आणि आपल्याला माहितीच आहे की कोणतीही गोष्ट जर शुभ वेळेत केली गेली तर त्याचं फळही अधिक चांगलं मिळतं आणि म्हणूनच शक्य असेल तर या शुभ वेळेतच पतीचं औक्षण करावं आणि या खास गोष्टींनी उपाय करावा, कारण तो उपाय फलदायी ठरतो. पण कधी कधी काही कारणांनी शुभ वेळ आपण चुकतो, तर ती चिंता करू नका. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय करू शकता. अगदी तुम्ही सकाळी औक्षण करून मगच व्हिडिओ पाहिलात तरी सुद्धा तुम्ही हा उपाय दुपारी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. या दिवशी एक विशेष गोष्ट म्हणजे अभ्यंग स्नान. पत्नी आपल्या पतीला उठवते आणि आंघोळ घालते आणि त्याला नवीन स्वच्छ कपडे घालायला सांगते. त्यानंतर देवघरात देवांची पूजा करावी, धूपदीप आणि अगरबत्ती लावून देवांना नमस्कार करून मग पुढच्या विधीला सुरुवात करावी. पाट सजवायचा आहे, त्याभोवती रांगोळी काढायची आहे आणि पतीला त्या पाटावरती बसवताना त्याचं तोंड दक्षिण दिशेकडे नसावं याची काळजी घ्यायची आहे. देवघराच्या समोर दुसऱ्या कुठल्याही दिशेला पाट ठेवला तरीही चालेल. आता औक्षणासाठी ज्या दिव्याचा उपयोग करायचा आहे तो दिवा कणकेचा असावा. मातीचा किंवा धातूचा दिवा वापरण्याऐवजी कणकेचा दिवा बनवणं शुभ मानलं जातं. त्यासोबतच 2 कणकेचे छोटे मुटके सुद्धा बनवायचे आहेत, जसे आपण भाऊबीजेच्या दिवशी वापरतो. तर या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात घालायची असते, कारण ती जीवाशिवाचं प्रतीक मानले जाते. दिव्यात तूप न वापरता फक्त तेलच घालायचं आहे, कारण तुपाचा दिवा पुरुषांसाठी ओवाळता येत नाही आणि म्हणून तेलाचाच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे.
त्यानंतर एक पाट घ्यायचा आहे, त्यामध्ये दिवा, 2 मुटके आणि 2 तुम्हाला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा आणि सोन्याची एखादी वस्तू ठेवायची आहे. अंगठी किंवा चेन असेल तर उत्तम आणि अत्तर असेल तर ते सुद्धा पतीच्या कपड्यांना थोडं अत्तर लावायचं आहे, कारण देवाला जसं आपण अत्तर लावतो तसंच या दिवशी पतीला देव मानून त्याला सुद्धा अत्तर लावायचं आहे. त्यानंतर पतीच्या डोक्यावर टोपी ठेवून उजवा हात डोक्यावर आणि डावा हात छातीवर ठेवून त्याला पाटावर बसवायचा आहे आणि सर्वप्रथम त्याच्या कपाळावर कुंकवाचा गंध लावायचा आहे. त्यावरती अखंड अक्षदा चिटकवायच्या आहेत. फाटलेले तांदूळ वापरायचे नाहीत, खराब झालेले तांदूळ वापरायचे नाही, तर अखंड तांदूळ यासाठी घ्यायचे आहेत. त्यानंतर थोड्याशा अक्षदा त्याच्या डोक्यावर टाकायच्या आहेत आणि त्यानंतर कणकेच्या दिव्याने पतीचं औक्षण करायचं आहे. औक्षण झाल्यावरती ताट थेट तुम्हाला जमिनीवरती ठेवायचं नाही, ते पतीच्या हातात द्या आणि त्यानंतर ते 2 मुटके हातात घेऊन डोक्याला, खांद्याला आणि गुडघ्याला लावायचे आहेत आणि मग उजव्या हातात घेतलेले दोन्ही मुटके घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 3 वेळेला पतीवरनं फिरवायचे आहेत आणि त्यानंतर सोन्याची वस्तू जसं की अंगठी ही सुद्धा 3 वेळेला पतीच्या डोक्यावरनं फिरवायची आहे आणि परत शेवटी एक सुपारी घ्यायची आहे, पण ती सुपारी नवीन पूजेसाठी न वापरलेली आणि चांगल्या अवस्थेमध्ये असलेली घ्यायची आहे आणि ही सुपारी घड्याळाच्या दिशेने 3 वेळेला पतीवरनं फिरवायची आहे आणि म्हणायचं आहे बळीचं राज्य येऊ दे असं म्हणून ती सुपारी उतरवायची आहे. तर ही सगळी प्रक्रिया भक्तिभावाने आणि प्रेमाने करायची आहे, कारण हा दिवस म्हणजे पती पत्नीच्या नात्याला घट्ट करणारा, सौख्य आणि समाधान वाढवणारा एक सुंदर आणि पवित्र पर्व आहे. तर आता पतीचं औक्षण करून झाल्यानंतर एक अत्यंत खास आणि प्रभावी असा उपाय करायचा आहे, जो स्वामींच्या केंद्रातही सांगितला जातो आणि तो आपण या दिवशी नक्की करायचा आहे. तर हा उपाय प्रत्येक विवाहित स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या उत्तम आरोग्यासाठी, व्यवसायात प्रगती व्हावी म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पती पत्नीमधलं नातं अधिक गोड, प्रेमळ आणि समजूतदार होण्यासाठी करायचं आहे. काही घरांमध्ये पती पत्नीमध्ये थोडे वादविवाद असतात, कधी मनातलं न बोलल्यामुळे अंतर वाढतं. तर अशा सर्व गोष्टी कमी करण्यासाठी नातं पुन्हा घट्ट करायचं असेल तर या उपायाचं खूप मोठं महत्त्व आहे. तर यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरायचा आहे आणि एक ताट घ्यायचं आहे. ताम्हण असेल तर उत्तमच, पण नसेल तर साधं ताट घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर त्या ताटामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पतीचे पाय प्रेमाने भक्तिभावाने धुवायचे आहेत. हे करताना पतीला देव मानून त्याच्या पायांची सेवा केली जाते आणि विशेष म्हणजे पतीचे पाय धुतल्यानंतर त्या ताटातल्या पाण्याचे 2 थेंब तुम्हाला तुमच्या जिभेला लावायचे आहेत. हे एक प्रकारचं प्रतिकात्मक पूजन असतं, जिथे पतीला देवतुल्य मानून त्याच्या पायांचं पावित्र्य स्वीकारलं जातं. यानंतर तुम्ही पतीच्या पाया पडायचा आहे आणि यामागचा उद्देश म्हणजे नम्रता आणि प्रेमाने आपल्या नात्यातला अहंकार दूर करणं. जेव्हा आपण औक्षण करताना सुपारी ओवाळतो तेव्हा ती सुपारी समृद्धी, शुभत्व आणि पवित्रतेचं प्रतीक मानले जाते असा विश्वास आहे. तर ही सुपारी पतीच्या वरनं ओवाळली की त्याचं आयुष्य वाढतं आणि त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पती तुमचं ऐकू लागतो, तुमच्यावर प्रेम करू लागतो आणि तुमचं नातं अधिक जवळीक आणि गोडीने भरून जातं.
या दिवशी सगळे जुने वाद, राग, गैरसमज बाजूला ठेवून नव्याने सुरुवात करण्याची संधी असते आणि म्हणूनच पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा हा सण पती पत्नीमधल्या नात्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे पत्नी जेव्हा पतीचं औक्षण करते त्यावेळी पतीने सुद्धा आपल्या पत्नीचं ताट रिकामं ठेवू नये, तिच्यासाठी काहीतरी प्रेमानं द्यावं. अगदी नवीन साडी असेल, सोन्याचा एखादा दागिना असेल तर उत्तमच, पण शक्य नसेल तर तुम्ही किमान 2 रुपये, 5 रुपये किंवा 20 रुपये सुद्धा ठेवले तरीही चालेल. नाणं किंवा नोट ताटामध्ये ठेवायलाच हवी, कारण रिकामं ताट खाली ठेवणं हे अशुभ मानलं जातं. तर या छोट्या छोट्या गोष्टींमधनं नात्यांमध्ये खूप मोठा बदल होतो, नातं अधिक घट्ट होतं, प्रेम वाढतं, विश्वास निर्माण होतो आणि त्या एका दिवसाच्या पूजनात जे भाव ठेवले जातात ते अख्ख्या आयुष्यात आपल्या पती पत्नीच्या सहजीवनाला सौख्यदायक बनवतात. बलिप्रतिपदेच्या या खास दिवशी एक गोष्ट खूप महत्वाची आहे आणि ती म्हणजे तुमचा संपूर्ण दिवस आनंदाने, शांततेने आणि प्रेमानं घालवणं. या दिवशी पती पत्नीमध्ये जर कुठलाही वाद किंवा भांडण झालं तर असं म्हटलं जातं की ते मनमुटाव वर्षभर तसेच टिकून राहतात आणि म्हणून जरा जपून वागायचं आहे. काहीही खटकलं तरी ते दिवसभरासाठी बाजूला ठेवायचं आणि एकमेकांसोबत प्रेमाने हा दिवस शुभ साजरा करायचा. कारण पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा आणि हा दिवस आपल्या नात्याला जोडणारा, प्रेम वाढवणारा आणि सौख्यदायक असा एक शुभ दिवस आहे. आता पतीचं औक्षण करायचं असेल तर त्यासाठी काही खास शुभ वेळा सांगितल्या जातात. शक्य असेल तर त्याच वेळेत हे औक्षण करावं, कारण अशा शुभ मुहूर्तावर केलेलं पूजन अधिक फलदायी ठरतं. पहिला शुभ काळ आहे सकाळी सूर्योदयापासून 9:30 वाजेपर्यंत. दुसरा शुभ वेळ आहे ती म्हणजे 11 वाजल्यापासून ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत आणि तिसरा शुभ मुहूर्त जो आहे तर तो संध्याकाळी 4 वाजून 24 मिनिटांपासून ते 6 वाजून 9 मिनिटांपर्यंत. तर या वेळांमध्ये जर पतीला औक्षण करता आलं तर अतिशय उत्तम, पण जर या मुहूर्तांमध्ये तुम्हाला करणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा नक्की करावं, कारण पतीला ओवाळणं हे या दिवशी अतिशय शुभ मानलं जातं. खूप वेळेला असं होतं की दिवाळीनंतर लगेच स्त्रियांना माहेरी जायची घाई असते, सकाळी सकाळी लवकर उठून ते आवरून निघतात, पण माहेरी जाण्याआधी पतीचं औक्षण करायला विसरू नका. वर्षभरात एकदाच येणारा हा पवित्र दिवस आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हाच एक अर्धा मुहूर्त मानला जातो, म्हणून याचं महत्त्व खूपच मोठं आहे. प्रत्येक पत्नीने या दिवशी आपल्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी, यशस्वी भविष्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थनेच्या भावनेने औक्षण करावं आणि दोघांमधलं प्रेम वाढावं, समजूत वाढावी यासाठी मी सांगितलेले उपाय सुद्धा जरूर करून पाहावेत. हे उपाय साधे सोपे असले तरी त्यांच्या मागे असलेला भाव आणि श्रद्धा खूप मोठा आहे. विशेष म्हणजे यापैकी एक उपाय तर स्वामी समर्थांच्या केंद्रातही सांगितला जातो आणि म्हणूनच त्याचं महत्त्व अधिक आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.